हाय फ्रेंड्स, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं Pooja Walhekar vlog चॅनलमध्ये. तर तुम्ही कालचा व्हिडिओ बघितलाच की मिस्टरांचा बड्डे, तर आज रिअल दिवस का आज त्यांचा बड्डे आहे. तर आम्ही आता सकाळपासून प्लॅन काहीच ठरत नव्हता आणि टिफिनला मी आज का सकाळचे टिफिन कॅन्सल केले. संध्याकाळी तर ऑलरेडी चालूच आहे, पण आज सकाळचे कसे कमीच असतात, त्यामुळे मी कॅन्सल करून टाकले. का तर मिस्टरांचा बड्डे म्हटलं पहिले देवदर्शन करूया. आम्ही जातोय आज गुरुपीठावर. तर सगळ्यांनी तयारी केलेली आहे. इकडं बाळ मनस्वी रेडी आहे आणि घरात आज काहीच काम नाही आवरलं गेलं, कारण की सकाळी सकाळी बाळाचं आवरण्यापासून सगळ्या गोष्टी असतात, त्याच्यामुळे कुठलंच काम केलं गेलं नाही. आणि ऑलरेडी मी 9ला तर टिफिन बनवायला सुरुवात करत असते. आता बरोबर 9 वाजलेले आहे. आता इथून पुढं आम्ही बाहेर निघणार आहे. आता सगळी बॅग पॅक केली आणि मिस्टरांची इच्छा आहे का कुशावर्तावरती आंघोळ करायची तीर्थावरती मस्त. त्यांचा प्लॅन तिकडंच आंघोळ करायचा आहे. तर सगळ्यांचे आमचे तयार झालेले बॅग पण पॅक करून घेतलेले आहे, कारण की सगळ्यांचे कपडे, सगळ्यांचे म्हणजे मनस्वी, बाळ आणि मनस्वीचे पप्पा त्यांची एक बॅग पॅक झालेली आहे. तर आता निघायचं आहे. बॉटल घेतलेली आहे, कारण की उन्हाळा खूप कडक उन्हाळा, आज तरी ऊन कमी आहे म्हणून आम्ही निघण्याचा प्लॅन केला. तर म्हटलं चला आता लवकर निघालो तर लवकर येता पण येईल, कारण की माझं गुरुचरित्राचं पारायण पण चालू आहे, वाचन देखील करायचं आहे तिकडनं आल्यानंतर, कारण की सकाळी मला काही पॉसिबल होतच नाही. बाळ तर रात्री जास्त झोपत नाही, त्याच्यामुळं असं झोप न झाल्यासारखंच असतं वातावरण. त्याच्यामुळं म्हटलं आता तिकडनं लवकर येऊ आणि वाचन करू. पुन्हा संध्याकाळचे टिफिन असणार, कारण की संध्याकाळी माझ्याकडे जास्त टिफिन असतं. तर फायनली फ्रेंड्स आम्ही कुशावर्तावर आलेलो आहे आणि मनस्वीचे पप्पा आता आंघोळीला जाणार आहे. बड्डेच्या दिवशी आज ते मस्त आंघोळ करणार आहे. घरून येताना मनस्वीची आंघोळीची इच्छा नव्हती, आता इथे बघून ती म्हणते का मी आता आंघोळ केलीच पाहिजे मस्त, कारण वातावरण खूप छान आहे, सगळेजण आंघोळीला आलेले आहे छान. तर आता मनस्वी देखील, मनस्वी आणि मनस्वीचे पप्पा मस्त आंघोळ करणार आहे, त्यांना पण छान वाटेल. तर मस्त खूप छान वातावरण. मनस्वी सुद्धा रेडी झाली. अगोदर घरून कशी म्हणायची का मी नाही करणार आंघोळ, मी नाही करणार आंघोळ, आता म्हणते का करणार करणार. तर चला आम्ही ऑलरेडी तिचे कपडे वगैरे सगळे घेऊन आले, बाळाचे पण 2-3 ड्रेस आणलेले आहे. म्हणजे तो त्याला पण कसं आलं एवढं पावन ठिकाण तर मग आंघोळ केलीच गेली पाहिजे, त्याला देखील आंघोळ घालणार आहे. तर मी तुम्हाला बाजूचा नजारा दाखवते कसा आहे ना मस्त असं कुशावर्तावरती.
हे आहे कुशावर्ताचं स्थळ. या ठिकाणी लांबून लांबून लोक कुशावर्ताला आंघोळ करण्यासाठी येतात. इथेच तर गंगा मातेचा उगम झालेला आहे, म्हणजे इथं पर्वतावरती, आणि जे पाणी नंतर येतं तर ते इथे डायरेक्ट इथंच येतं.
तर फ्रेंड्स आम्ही कुशावर्तावरून दर्शन वगैरे करून आलो. इथं निवृत्ती महाराज समाधी स्थानाच्या ठिकाणी आलेलो आहे. आता इथं दर्शन घेणार आहे आणि नंतर पुढे आम्हाला गुरुपीठावर देखील जायचं आहे. आता इथं भरपूर वेळ होऊन गेलेला आहे, तर आता आम्ही इथे दर्शन घेतो आणि मग गुरुपीठावर निघतो.
चल.
पुन्हा.
फायनली फ्रेंड्स, बड्डेची तयारी झालेली आहे. फक्त हॅपी बर्थडे नाव लावलं आणि बलून लावले होते, परंतु काय फॅन जोरात असल्यामुळे ते बलून पण निघून जात होते. तर अशा पद्धतीने मनस्वी आता पप्पांचं ऑप्शन करणार आहे. तर फॅन बंद करावा लागेल, कारण की ऑप्शन करायला तर दिवा पण हे होतोय, त्यामुळे पहिले फॅन बंद करते. टेबल फॅन, कारण की दोन दोन फॅनची गरज पडते. खूप गरम पण होतंय आणि बाळ काही झोपतच नव्हतं, बाळ खूप त्रास देते. तर म्हटलं चला आता ऑप्शन वगैरे करून घेऊया. मनस्वी सर्वप्रथम ऑप्शन करत आहे पप्पांचं. बेडवरचा पसारा इग्नोर करा, कारण की आम्ही बाहेरून आलो, थकून आलो. टिफिन पण होते मला, पहिले टिफिन बनवले, आता रात्री हा पसारा आवरावा लागणार आहे. अशा पद्धतीचा केक आणलेला आहे, डिअर पप्पा नाव टाकलेलं आहे.
आणि आता काय लिहितो
म्हणून दोघं पण इकडे बघा, म्हणून इकडे बघ बेटा. ओके.
मोठा छोटा मोठा.
तुला सांगता गोल गोल बोला.
<laughs> हॅपी बर्थडे पप्पा बोल ना, हॅपी बर्थडे पप्पा.
Thank you.
माझ्या तोंडात आहे ना आज बोबडी वळाली माझी. बर्थडे माझे पप्पा बोलायचे बर्थडे, म्हणून आज मला तोंडात बर्थडे आलं. चला आता यांचं ऑप्शन करून घेते मी. वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.
Thank you, thank you, thank you.
Manasvi, आता तू काय केलंय पप्पांसाठी दाखवणार आहे? मनस्वीने तिच्या पप्पांसाठी काहीतरी शब्द लिहिलेले आहे आणि ती सरप्राईज आहे.
ते सरप्राईज मध्ये मला सुद्धा दाखवलं नाही तिने.
किती दिवसापासून लिहून नाही, मला माहिती होतं फक्त, पण वाचून मी दाखवणार आहे.
हो,
वाचून मी दाखवते, कारण की काही शब्द कसं मी तिला शिकवलेलं, म्हणजे मी हे तिला लिहायला नाही शिकवलं, परंतु तिचे शब्द जे आहे ते मला समजतात, तर मग मी वाचून दाखवते. मनस्वी कॅमेरा पकड गं.
तर मनस्वीने छान लिहिलेलं आहे, ते वाचून दाखवते. माझे पप्पा छान आहे. मुलगी वडिलांवरती प्रेम करते आणि वडील मुलीवर प्रेम करता आणि मुलगी जे बोलते वडिलांपाशी तेच वडील आणून देता, मुलीचा हातात देता व मुलगी खाऊ खाते. मुलगी बोलते thank you my daddy, माझे फेवरेट डॅडी, लव्ह you पप्पा.
छान लिहिलं बेटा तू, मस्त.
Thank you.
खूप छान लिहिलं तिने पप्पांसाठी.
हा.
म्हणजे ती पहिलीला असून देखील सुद्धा खूप छान तिच्या पप्पांसाठी लिहिलं, बघू शकता. आणि आमचं कार्ड
शब्द इकडे तिकडे होऊ शकतात, पण जे तिच्या मनात तिने लिहिले ना, असे खूप छान लिहिले आहे.
ते खूप
जे प्रॅक्टिकली आहे ना ते मुलं लिहित असतात, तेच तिने लिहिलेलं आहे.
आमचं कार्ड खरंच खूप छान. आणि ती खरंच तिच्या पप्पांना खूप प्रेम करते.
डैडी, कुछ बोलना चाहते हो आप? <laughs>
<laughs> खूप छान लिहिलं तू बेटा, खूप आवडलं मला, मस्त लिहिलेलं आहे.
Thanks daddy, you are my favourite daddy.
wow, एवढ्या
रडते तू?
<laughs>
रडते मनस्वीला.
<laughs> छान लिहिलं.
छान लिहिलं, खूप मस्त.
चल मला भेट आता.
हे बघू शकता बाप लेकीचं प्रेम. रडते ती, तिला थोडी इमोशनल झालेली आहे मनस्वी, खरंच इमोशनल झाली मनस्वी.
इमोशनल झाली,
तेव्हा
रडायला लागले, रडायला.
अरे नाही, पण इमोशनल झाली, खूप इमोशनल झाली. एक मिनिट, कारण की व्हिडिओ पण चालू आहे आणि मी फोटो पण व्हिडिओमध्येच काढणं चालू आहे. कार्टून पण माझ्या मांडीवर आहे. ते बघा, त्याला देखवलं नाही गेलं. इकडे बघा दोघं पण. इमोशनल झाली तू बेटा. ते बघा ना, खरंच इमोशनल होऊन गेली ती. अरे बापरे, एवढं प्रेम आहे पप्पांवरती बेटा. इमोशनल झाली खरंच यार. मलाच रडू येतंय, कारण की मला माझ्या पप्पांची आठवण आली. आणि जेव्हा फर्स्ट टाइम मनस्वीने हे लेटर लिहिलं होतं, मी खरंच खूप मला रडू आलं होतं. तर ती एवढ्या कमी वयात पण पप्पांसाठी छान लिहिते.
आणि बघा ती आता मनस्वीकडे भेटायला आली ना, तर अजून बघितलं तर मनस्वी आणि पप्पा भेटताय, तर हा पण आला तिकडनं लगेच इकडे.
हा, तर लगेच इकडं बघा तो परत.
एक क्षण खूप मौल्यवान असतात, खूप महत्वाचे असतात.
खरंच ना, म्हणजे ती आणि इमोशनल झाली मेन, तिने भावना व्यक्त करून ती इमोशनल झाली.
भावना व्यक्त केल्या.
म्हणजे
आणि ज्यावेळेस तिने लिहिलं ना लेटर माझ्यासाठी, अक्षरशः ती 3-4 दिवस बाकी होते. त्यावेळेस ती म्हणायची की अजून का बरं लवकर येत नाही वाढदिवस, का लवकर वाढदिवस येत नाहीये. तिला वाटतं कधी मी देईन, कधी मी देईन. आज त्यावेळेस दिला तर ती पण इमोशनल होऊन गेली.
आज तो दिवस खूप छान. चला आता आम्ही बर्थडेचा केक कट करून घेतो.
चलो बेटा.
Happy birthday to you, happy birthday to You happy birthday dear,
Happy birthday my you daddy. Happy birthday to you.
happy birthday my sweet नवरोबा. आता काय मुलगी पुढे तर मग आई का मागे राहील.
Thank you.
अरे खरंच ना, म्हणजे छान वाटलं. मनस्वीचं सगळं प्लॅनिंग होतं, कारण की माझं काहीच प्लॅनिंग नव्हतं, कारण की मला बाळाला सांभाळून टिफिन करू मला काहीच होत नाही मॅनेज.
ठीक आहे.
अरे हळू हळू.
परंतु मनस्वीने छान तिचंच म्हणणं होतं की बर्थडेला. Thank you बेटा. आमचं कार्टून पण खातोय केक.
<laughs>
चला, अशा पद्धतीने आमचं बर्थडे सेलिब्रेशन छान झालेलं आहे आणि आता आम्ही थोडे फोटो क्लिक करतो.
सेलिब्रेशन झालेलं आहे. खूप छान.
फ्रेंड्स, आजचा लॉंग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि मनस्वीने लिहिलेलं तिच्या पप्पांसाठी दोन शब्द कसे वाटले नक्की सांगा, कारण की तिने तिच्या कमी वयात छान लिहिलं पप्पांसाठी.
ते नक्की सांगा.
आणि सगळ्याच मुली आहे वडिलांच्या लाडक्याच असतात. माझ्या मी असो कोणी असो, वडिलांच्या खूप लाडक्या असतात. खाली बस ना बेटा.
आणि आईवर सगळ्यांवर प्रेम करते मी.
पण
काहीतरी सरप्राईज देते याचं. जर मला लक्षात नाही येत ना काय सरप्राईज द्यायचं, नाही तर मी लिहून काढते.
लिहून काढते, काय सरप्राईज द्यावं हे तिला माहीत नसतं. मग तेव्हा ती पप्पांसाठी दोन शब्द लिहून प्रेम व्यक्त करते. हो ना बेटा?
मी आईवर पण प्रेम करते. आईसाठी पण काहीतरी लिहिणार आहे मी.
<laughs>
मी पण तुला भेटते.
लव्ह you बेटा, I love you so much. चला फ्रेंड्स, आजचा लॉग व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.
श्री स्वामी समर्थ.
बाय.
बाय.